नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मावळ तालुक्यातील आंदर मावळातील दवणेवाडी हद्दीमध्ये लागलेल्या आगीमध्ये या ठिकाणी जे गोशाळा आहे, या गोशाळेला आग लागल्यामुळं गोशाळेतील 4 गायी जळून या ठिकाणी अक्षरशः खाक झालेल्या आहेत, तर 7 गायी या ठिकाणी गंभीर जखमी झालेले आहेत. आपण जर पाहत असाल तर ह्या आगीच्या तांडवामध्ये ह्या गायी इथं बांधलेल्या असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि 2 घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर या ठिकाणी एक गाय आहे, बाजूला ते जे गोशाळा आहे, गोशाळेची पत्र जळून या ठिकाणी पूर्णतः खाली वितळलेली आहेत. या आगीच्या तांडवाने या ठिकाणी 3 गायी जाग्यावर जळून खाक झालेले आहेत, तर 7 गायी या गंभीर जखमी झालेल्या आहेत. तर वाढता उन्हाळा मार्च महिन्यामध्ये व आगीच्या घटनेमध्ये वाढ होत असते. मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे या ठिकाणी गवत चांगलं उगवलं जातं आणि त्या वाळलेल्या गवताला आग लागल्यानंतर या परिसरातील अनेकांचं गवत जळून गेलेलं आहे, चारा जळून गेलेला आहे, लाखोंचं नुकसान झालेलं आहे. तर या ठिकाणी काही नागरिक आहेत, आम्ही त्या नागरिकाकडनं जाणून घेतोय. इथली जी ही गोशाळा आहे, या गोशाळेच्या परिसरामध्ये जो चारा साठवलेला होता तो चाराही या ठिकाणी गेलेला आहे आणि ज्या जखमी गायी आहेत त्या उपचारासाठी वैद्यकीय अधिकाऱ्याच्या प्रतीक्षेत आहेत. काय नाव, या ठिकाणी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत राजू खांडभोर, त्यांच्याकडनं ही घटना जी आहे इतकी दुर्दैवी आहे की या गायींचे मृतदेह पाहिल्यानंतर डोळ्यामध्ये अश्रू येतात. किती वाजता ही घटना घडली आणि काय नेमका प्रकार झाला?
साधारणतः 11:30-12च्या दरम्यान खालून आग आली आणि आग आल्यानंतर इथं ब्रह्मगिरी गोशाळा आहे देशपांडेंची, त्या देशपांडेंच्या गोशाळेला आग लागली. आग लागल्यानंतर त्या आगीचं रुद्ररूप एवढं होतं आणि योगायोगाने आम्ही चाललो होतो रस्त्याने, एकदम दवणेवाडीच्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या समोर मुख्य रस्त्याच्या एक 100 मीटरच्या आसपास ही गोशाळा आहे आणि त्यांचा एक छोटासा बंगला आहे आणि इकडे एक पार्टीवाल्याचा बंगला आहे. ही आग एवढ्या मोठ्या प्रमाणात पसरली की एक गिर गाय आणि 2 गावठी गायी आहेत, त्या गायांचा देखील इथं होरपळून मृत्यू झाला. आणि स्थानिक जण कुठे म्हणून परिवार आहे ते पाहतात आणि दवणे परिवार असेल, इतर परिवार दवणेवाडीतला, आम्ही सगळेजण आल्यानंतर त्यांनी त्या गाया वगैरे इकडे नेल्या आणि त्यांना देखील थोडंसं आगीचं नुकसान झालेलं आहे. आणि ही आग तिकडं त्या यांच्या पोल्ट्रीपर्यंत गेली, तिकडं त्या पॉली हाऊसपर्यंत गेली. असं सगळीकडं आग पसरल्यानंतर मी डॉक्टर प्रवीण निकम, वडगावचे जे मुख्याधिकारी आहेत, त्यांना फोन केला की म्हणलं तातडीने तुम्ही अग्निशमन दलच्या गाड्या पाठवा. तर एक गाडी आली. आता MIDCला देखील मी फोन केलेला आहे. एक गाडी तळेगावची कुठंतरी लोणावळ्याला गेलेली आहे. अशा 3 गाड्या देखील आता निघलेल्या आहेत, पण बऱ्याचपैकी नुकसान झालेलं आहे. इथं पार्टीवाल्यांचे देखील बंगले आहेत आणि या गोशाळेमध्ये देशपांडे परिवार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गायींचं संगोपन करत होता. आज दुर्दैव बघा, या ठिकाणी गायींचं मृत्यू झालेला आहे. खूप वाईट अशी घटना आहे. स्थानिकांनी देखील आग विझवण्याचा प्रयत्न केला, सगळीजण झटली इथं, पण आग मोठ्या प्रमाणावरती पसरलेली चारी साईडनी.
काय नाव तुमचं, काय सांगाल? एक मिनिट, या बाजूला या जरा.
मी गुलाब महाराज कुंभार, माहूमध्येच राहतो. माझे मित्र पराग देशपांडे, ब्रह्मगिरी संस्थांची ही गोशाळा आहे. या गोशाळेमध्ये गावच्या सर्व लोकांचं चांगल्या प्रकारे सहभाग असतो आणि लक्षही असतं. गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नामसप्ताह चालू आहे. धूर कशाचा आला म्हणून आम्ही पाहतोय इथे येऊन, तर या ठिकाणी जवळजवळ पूर्ण गोठा जळून खाक झालेला आहे. आणि या ठिकाणी तसं पाहिलं तर आमचे राजूभाऊ खांडभोर त्यांनी फोन झाल्यानंतर अग्निशमक दलाची गाडी देखील या ठिकाणी आलेली आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर या गोठ्यावरती तसं पाहिलं तर काहीच शिल्लक राहिलं नाही. 3 गायी मरून खाक झालेल्या आहेत, काही होरपळून गेलेले आहेत. अशा प्रमाणामध्ये ही खूप वाईट दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि त्याचा अद्याप कुठल्या कशा कारणाने काय कारणाने आग लागलेली आहे हे अजिबात काही कळलेलं नाही. याचा खऱ्या अर्थाने शोध लागला पाहिजे आणि अशा प्रकारची ही दुर्दैवी घटना ही खऱ्या अर्थाने टळली पाहिजे ना. आज गोमाता म्हणजे आपली आपली माता म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारची ही खूप वाईट दुर्दैवी दुर्दैवी ही घटना घडलेली आहे. अतिशय अंतःकरणाला दुःख देऊन जाणारी आहे. जिवंत जीव ज्या वेळेला हुरपळतो त्यावेळेला त्या जीवाला अतिशय वेदना होतात आणि त्या वेदना असह्य अशा प्रकारच्या या ठिकाणी आम्ही पाहिल्यानंतर आम्हाला अतिशय दुःख ग्रामस्थांना झालेलं आहे. दवणेवाडी सर्व ग्रामस्थांना, माहू ग्रामस्थांना झालेलं आहे. आणि या ठिकाणी निश्चितपणाने या ठिकाणी सर्व प्रकारची या ठिकाणी लोक गोळा झालेली आहेत. अगदी या ठिकाणी वायरमॅन देखील या ठिकाणी येऊन सर्व बंद केलेले आहेत लाईनी आणि या ठिकाणी याचा खऱ्या अर्थाने शोध लागावा अशीच विनंती करतो.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव नामदेव कदम, या वाडीचा स्थानिक. या ठिकाणी 11:30-12च्या दरम्यान साधारण ही आग लागली. आग खालून आली, कुठून आली ते कळलं पण नाही. परंतु या गोशाळेमध्ये आमचे मारुती मामा कुठे हे काम करतात. त्यांनी जीवाची पर्वा न करता ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याचमुळे आज काहीतरी गायी वाचल्या या ठिकाणी, परंतु 4 गायी या ठिकाणी दुर्दैवाने गेल्या. परंतु माझी शासनाला एक विनंती असेल की देशपांडे साहेब ह्या गावासाठी पण खूप काही करतात, त्यांना काहीतरी मदत द्यावी. काही महिन्यापूर्वीच त्यांनी साधारण ह्या गावातून एक
नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंदर मावळातील दवणेवाडी हद्दीमध्ये अज्ञात व्यक्तींनी लावलेल्या आगीमुळं या ठिकाणी ब्रह्मप्रतिष्ठानच्या गोशाळेमधल्या 3 गायींचा जळून या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. अक्षरशः हे चित्र पाहत असताना डोळ्यामधनं पाणी येतंय, कारण मार्च महिना, फेब्रुवारी मार्च महिना म्हणलं की तीव्र उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये जर या ठिकाणी आगीची घटना झाली तर या ठिकाणी काहीच वाचत नाही आणि या परिसरात आगीच्या तांडवाने होत्याचं नव्हतं केलेलं आहे. या परिसरामध्ये आग ही पेटतच जात आहे. या ठिकाणी शेकडो एकरमध्ये ही आग पसरलेली आहे. एकीकडे विझवलं तर दुसरीकडे या ठिकाणी धूर येत आहे आणि अशा या दुर्दैवी घटनेमुळे अक्षरशः काही वेळ आग विझल्यासारखी दिसते की आग डोंब असा आगीचा तांडव या ठिकाणी निर्माण होतोय. ब्रह्म प्रतिष्ठान संचलित असणारी जी गोशाळा आहे या गोशाळेमधल्या 3 गायींचा जागेवर होरपळून मृत्यू झालेला आहे, तर 7 गायी या ठिकाणी तीव्र गंभीर जखमी झालेले आहेत. मावळ तालुक्यामध्ये अग्निशमन बंब आहेत, पण अग्निशमन बंब येण्याच्या अगोदर या ठिकाणी आगीनं होत्याचं नव्हतं झालेलं आहे. तर प्रथम या ठिकाणी वडगाव नगर पंचायतीचा अग्निशमनचा बंब दाखल झालेला आहे. आता या ठिकाणी तळेगाव दाभाडेचा अग्निशमनचा बंब दाखल होतोय आणि त्यानंतर या ठिकाणी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जातोय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आगीचं रुद्ररूप धारण झालेलं आहे. तर या परिसरातले ज्येष्ठ नागरिक आहेत गुलाब महाराज कुंभार, काय सांगाल नेमकं ही घटनाच इतकी दुर्दैवी आहे?
ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. या ठिकाणी ज्या वेळेला अग्नी हा लागलेला आहे, ज्या वेळेला त्या ठिकाणी अग्नीवर ज्या वेळेला लागून वर गोशाळेला स्पर्श केला त्यावेळेला या ठिकाणी ग्रामस्थ आणि इथं काम करणारे मारुती कुटे त्यांचे चिरंजीव त्यांनी अतिशय जीवाची पर्वा न करता त्यांनी जवळजवळ 15-20 गायी बाहेर काढलेल्या आहेत. जवळजवळ 4-5 भाजलेल्या गायी ज्या आहेत, 7 गायी भाजलेल्या त्या आता आपल्याला पाहायला पण मिळणार आहेत. आणि त्या ठिकाणी 3 गायींचा जागीच मृत्यू झालेला आहे. त्याच्यानंतर एक बैल आहे, तो एक बैल सुद्धा त्या ठिकाणी जळून खाक झालेला आहे. अशा प्रकारे खूप मोठी नुकसान झालेली आहे. आणि या ठिकाणी त्यांचा जो चारा आहे तो चारा जवळजवळ 2-2.5 लाखाचा चारा देखील जळून खाक झालेला आहे. गाईचं शेण देखील भरपूर मोठ्या प्रमाणात होतं, ते शेण देखील पूर्ण जळून खाक झालेलं आहे. आणि या ठिकाणी आग आटोक्यात आलेली आहे. आता या ठिकाणी अग्निशामक दलाची गाडी देखील आलेली आहे. आता राहिलेली जी आग आहे ती या ठिकाणी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी ग्रामस्थांच्या माध्यमातून तळेगावची अग्निशामक दलाची गाडी देखील या ठिकाणी यापूर्वी आलेली आहे आणि आता तळेगावची अग्निशामक दलाची गाडी आलेली आहे. या ठिकाणी मी शासनाला विनंती करतो, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ब्रह्मप्रतिष्ठान पराग देशपांडे म्हणून या आमच्या मित्राची गोशाळा आहे. सरकारला एकच विनंती आहे की या ठिकाणी सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मदत करावी आणि ही गोशाळा पुन्हा कशी उभी करता येईल असा शासनाने त्यांना खऱ्या अर्थाने निधी उपलब्ध करून ही शाळा पुन्हा त्यांना उभी करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी व्हावा अशा प्रकारची मी विनंती करतो. आणि आमचे ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, त्यांनी देखील खूप आमच्या ग्रामस्थांचं खूप मोठं सहकार्य आहे. या ठिकाणी आमचे मित्र नामदेव कदम आहेत, त्यांना तुम्ही खऱ्या अर्थाने हे प्रश्न
काय सांगाल की इतकं दुर्दैवी घटना घडलेली आहे, अक्षरशः जनावरं होरपळून काळी फट्ट पडलेली आहेत. दृश्य पाहताना डोळ्यात अश्रू येतात. आगीच्या घटना ह्या मार्च एप्रिलमध्ये घडत असतात. आता जर आपण पाहिलं की वनक्षेत्रामध्ये आगी लागतात त्यावेळेस वन्यजीव असेच होरपळून मृत्युमुखी पडतात आणि मावळ तालुक्याचं जे काही निसर्ग सौंदर्य आहे या वनव्यामुळं, या आगीमुळं नामशेष होत जाते. इथली परिस्थिती काय होती, काय सांगा?
खरं तर शासनाने जिथं गोशाळा आहे तिथं सुद्धा काही अशा घटना घडतात, तर त्यांना असा काहीतरी आग विझवण्याचं काही असं जीवितहानी होऊ नये म्हणून शासनाने त्या सुविधा पुरवल्या पाहिजे. आज या ठिकाणी एक मोठी दुर्दैवी घटना घडली. आमचे मामा मारुती कुटे अक्षरशः जीवाचे रान करत होते, त्यांच्या अंगाला पण खूप भाजलेलं आहे आणि अक्षरशः 3 गायी या ठिकाणी होरपळून मृत्यू झाला. अजूनही या ठिकाणी पत्रे पडलेले आहेत, त्याच्या खाली काय आहे का नाही हे सांगता येत नाही. तर माझी शासनाला एक विनंती आहे की देशपांडे साहेब हे आमच्या गावासाठी नेहमी सहकार्य करतात. काही महिन्यापूर्वीच त्यांनी 1-1.5 लाखाचा चारा आमच्याच गावातून खरेदी केला होता. म्हणून माझी महाराष्ट्र शासनाला एक विनंती राहील की या गोशाळेसाठी तुम्ही जी काय असन ती या ठिकाणी मदत करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
तर या ठिकाणी पुणे प्रादेशिक विकास पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणचे या ठिकाणी अग्निशमन सेवा आलेली आहे, पण या ठिकाणी जाता येत नसल्यामुळे डोंगराळ भागामुळे ती गाडी आणि तसेच पशुवैद्यकीय अधिकारी पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडनं पण आम्ही जाणून घेणार आहे जे काही जनावर गंभीर जखमी आहेत. तर पुनश्च एकदा गोट्याची परिस्थिती जर पाहिली तर अक्षरशः जळून खाक झालेला आहे. तर या ठिकाणी ताबडतोब नागरिकांच्या वतीनं आता या ठिकाणी बाबांनी आग विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतो. बाबा, काय सांगाल, आग विझली का? काय नाव तुमचं? तुमचं नाव?
आम्ही दवणे.
बर, काय आग खाली विझवायला गेले होते, विजली का?
मी आता गेलो होतो, मग सप्ताह आहे ना तिकडे गेलतो, आग लागली आली म्हणून इकडे आलो.
बर, तर अशा काय सांगाल आगीबद्दल, काय नाव तुमचं?
काय माहिती?
नमस्कार. मी गोरख मालपोटे. या आज या ठिकाणी ब्रह्मप्रतिष्ठानच्या वती गोशाळेला जे आग लागली, त्या आगीमुळं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. ते नुकसान म्हणजे तुलना करण्यासारखं नाही. 3 गायी जळून खाक झालेल्या आहे, काही गायांचा जीव वाचला आहे. ते त्या शासनाने काहीतरी त्यांना मदत करावं अशी मी शासनाला विनंती करतो.
तर या आगीमुळं परिसरामध्ये धुराचे लोट येत आहेत. तर या ठिकाणी जे शेण आहे ते पण जळून राख झालेलं आहे. प्रत्येक जण आग विझवण्यासाठी काही ना काही प्रयत्न करतात. एक जण फवारा घेऊन त्या जी लागलेली आग आहे ती विझवण्यासाठी प्रयत्न करत होते. या आगीमध्ये झाडांचं नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणचं हे दारुण दृश्य पाहिलं तर अक्षरशः अंगावर काटा येईल अशी परिस्थिती झालेली आहे. या आगीमुळं या 3 मुख्या जनावरांचा बळी घेतलेला आहे. त्यामध्ये एक गीर जातीचा बैल आहे, त्यानंतर गायी आहेत आणि एक 7 गायी आहेत त्या पण होरपळून जखमी झालेल्या आहेत. आणि ह्या गोशाळेवर असलेली जी पत्रे आहेत ती उन्हामुळे पूर्णतः वितळून गेलेली आहेत आणि 2 बिल्डिंगचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे आगीचं तांडव इतकं भयानक होतं. आता ते आग विझवून या ठिकाणी येत आहेत. अक्षरशः म्हणजे दवणेवाडी परिसरातील जे ग्रामस्थ आहेत ते ह्या मुक्या जनावरांच्या संकटाला धावून आले, पण काही वेळातच होत्याचं नव्हतं होऊन या ठिकाणी पूर्ण राख झालेली आहे. तर आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. हे एक मिनिट, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, ही आजची जी दुर्दैवी आगीची घटना आहे, जनावरांचा बळी गेलाय?
ते काही माहिती नाही, कुठून आले आम्हाला पण माहिती नाही.
बरं, तुम्ही काय विझवण्यासाठी?
मी हेच आपले प्रयत्न चालू होते आग विझवायचा, हे गोशाळेला याला त्याला आपले हिच्यासाठी आम्ही.
काय नाव तुमचं?
संजय दवणे, संजय बुधाजी दवणे.
खाली माणसं अजून आग विझवतात.
आहे ना,
अग्निशमन बंब आले होते पण त्यांचा काही पर्याय झाला नाही रस्ता नसल्यामुळे.
हा, हात पंपाने आम्ही चालू आहे, 2 पंप आणून खाली आणि 12 माणसे खाली इथं आहे.
दैनंदिन या ठिकाणी वन हद्दीमध्ये असे वनवे लागतात, त्यामुळे वन्यजीव आणि वनांचं नुकसान होते. आता हे या ठिकाणी ह्या आगीच्या घटनेमुळे जनावरांचा अक्षरशः होरपळून मृत्यू झालेला आहे. हे दृश्य पाहत असताना डोळ्यामध्ये अश्रू येत आहे, कारण अशी दुर्दैवी घटना होऊ नये. अग्निशमन बंब या ठिकाणी पोहोचण्याच्या आतच काही तासामध्ये या ठिकाणचा परिसर हा जो काही एकराच्या वर परिसर काळाकुट्ट झालेला आहे आणि नागरिक विचार करतायत की ह्या आगीच्या घटनेमुळं मावळ तालुक्यातली जे काही वनक्षेत्र आहे हे विरळ होत चाललेलं आहे आणि या वनक्षेत्राकडे सजग नागरिकांचं दुर्लक्ष होत आहे. बरेचसे नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ब्रह्मप्रतिष्ठानची ही गोशाळा आहे. या गोशाळेचा चारा वाचवण्यामध्ये ग्रामस्थांना यश आलेलं आहे, पण मुक्या प्राण्याचा जीव गेलेला आहे आणि लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तर बरेचसे ग्रामस्थ या ठिकाणी आहेत आणि विझवण्याचा प्रयत्न करून अखेर आता अग्निशमन बंब पण परतीच्या प्रवासाला निघालेला आहे. तर मावळकरांना विनंती आहे की एखादी आगीची घटना घडते तेव्हा शेकडो वन्यजीव असतील किंवा सरपटणारे जीव असतील या आगीमध्ये भस्म होतात. दिवसेंदिवस मावळ तालुक्याची जी सह्याद्रीचा डोंगर रांगा आहे त्यामधलं वनक्षेत्र आहे हे ओसाड होऊ लागलेलं आहे. याला एकमेव कारण आहे की वनवा वनवा आणि आगीच्या घटना रोखणे ही आपली जबाबदारी आहे. येणाऱ्या भावी पिढीला आपल्याला जे समृद्ध असं पर्यावरण जर दाखवायचं असेल तर प्रत्येकाने पुढाकार घेतला पाहिजे. वनक्षेत्राच्या हद्दीमध्ये जाळपट्टे ओढले पाहिजे. वन्यजीवांसाठी पिण्याच्या पाण्याची व खाण्याची व्यवस्था केली पाहिजे. अन्न पाण्याच्या शोधात वन्यजीव पण नागरी वस्तीत येतात, पण अशा या मातेफिरू लोकांकडनं ज्या आगी लावल्या जातात किंवा आगीच्या घटना घडतात त्यामुळं काही क्षणामध्ये इथं प्राण्यांचा जीव जातोय, लाखो रुपयाचं नुकसान होतोय. तर शासनाच्या वतीनं ही ब्रह्मप्रतिष्ठान गोशाळा आहे, या गोशाळेला मदत देण्यात यावं असं ग्रामस्थांच्या वतीने आणि गोशाळेचे जे मालक आहेत त्यांच्या वतीने मागणी होत आहेत. बघूयात शासनाच्या वतीनं या गोशाळेला काय मदत होती आणि जी काही जनावरं गंभीर जखमी झालेले आहेत त्यांना उपचारासाठी पण आर्थिक मदतीची गरज आहे. मावळ 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.